लागलं कारण त्याचं कारणच तसं आहे. हे जे सगळे आम्ही पदाधिकारी बसलो आहोत, पाठीमागे पण बसले, तर हे हायवे वृक्ष लागवड समिती म्हणून आम्ही गठीत केली आहे काही दिवसांपूर्वी. आणि त्याचा मुख्य हेतू असाच होता की गेल्या हायवेचं काम गेले पाच सहा वर्ष चालू आहे, म्हणजे इम्प्लिमेंटेशनचं काम गेली पाच सहा वर्ष सुरू आहे. त्याच्यामध्ये झाडं लावणं हा मोठा विषय आहे हायवेच्या मध्यभागी. आणि करारानुसार जे ठेकेदारांना जे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे झाडांचं शासनाने, तर त्याप्रमाणे त्यांनी झाडं लावावे असं अपेक्षित होतं. त्याची संपूर्ण माहिती म्हणजे टेक्निक तांत्रिक माहिती शहानवाज शाह देतीलच. मी थोडंसं इंट्रोडक्टरी पार्ट अशासाठी देतोय की हे झाडं लावण्यासंदर्भात सं शासनाचं पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे. पूर्णपणे जी थातूरमातूर झाडं लावली आहेत ती सुद्धा ती झाडं आता जागेवर नाही आहेत. आणि हा मुद्दा फक्त चिपळूणसाठी मर्यादित नाही, तर पेणपासून आपल्या रायगड सॉरी सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्टपर्यंत हा सगळा विषय आहे. तर त्यामुळे ह्या संपूर्ण पट्ट्यामध्ये जी झाडं लावली पाहिजे होती ती लावली गेली नाही. याचा पाठपुरावा अनेक वेळा केला गेला, अनेक संस्थांमार्फत केला आहे, नागरिकांनी केलेला आहे, स्वतः शहानवाज सामाजिक कार्यकर्ते त्यांनी केलेला आहे, त्यांचा पत्रव्यवहार झालेला आहे, तो वेळोवेळी आपण प्रसिद्ध पण केलेला आहे. तर आम्ही यावर्षी लावू, आत्ता लावू, त्यावेळी लावू असा प्रकार चालू होता. गेल्या वर्षी आमदार शेखर निकम यांच्या नेतृत्वात एक समिती पण स्थापन करण्यात आली होती. त्यावेळी त्यावेळेचा ठेकेदार जो इथे होता त्यांनी असं कबूल केलं होतं की आम्ही झाडं लावू. सुरुवात पण झाली होती झाडं लावायला, पण पुढे ती झाडं सगळी वाळून गेली. आणि धक्कादायक बाब अशी आहे की जी झाडं आहेत, म्हणजे जी कॅटेगरीमध्ये झाडं आहेत, ज्या श्रेणीमध्ये झाडं अपेक्षित होती ती झाडं लावली गेली नाही, परदेशी झाडं लावली गेली, त्यामुळे ती झाडं आता कुठेही अस्तित्वात नाही. मग यावर करायचं काय? आता पावसाळा जवळ आला आणि मग आपण काय करायचं म्हणून एक सगळे आता जे नागरिक एरवी सर्व आंदोलनात याच्यामध्ये सहभागी असतात, बापू आहेत, भुसकुटे साहेब आहेत, सगळेच आहेत, आमचे रेड्डी साहेब पण आहेत, सगळे ते आम्ही लोक काम करत असतो. मग आम्ही एकत्र आलो आणि एक समिती गठीत केली आणि शासनावर दबाव टाकण्यासाठी किंवा प्रशासनावर दबाव टाकण्यासाठी किंवा त्यांच्याकडून काम करून घेण्यासाठी एक आम्ही समिती गठीत केली. ह्या समितीचं काम गेले काही दिवस चालू आहे आणि त्याच्या दरम्यानच्या काळात शहानवाज यांनी आमच्या सगळ्यांनी एक आम्ही पत्र तयार केलेलं आहे, निवेदन केलेलं आहे. त्यांनी कार्यकारी अभियंता रत्नागिरी जिल्हा महाराष्ट्रीय महामार्ग यांना निवेदन दिलं. या निवेदनाच्या कॉपी जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेलेलं आहे, त्यांना पुरेसा अवधी दिलेला आहे की ही झाडं या दरम्यान लावण्यासंदर्भात आपण एक ठोस निर्णय घ्या, आमच्याशी चर्चा करा आणि आमचं काही सहकार्य लागलं तरी सांगा. आम्ही स्वतःच प्रशासनाच्या कनेक्टिव्हमध्ये आहोत.
पण दुर्दैवाची बाब अशी आहे आणि खेदजनक बाब अशी की ते लक्षच द्यायला तयार नाही. अगदी कालपर्यंत आम्ही कार्यकारी अभियंता, जिल्हाधिकारी साहेबांशी मी स्वतः बोललो, कार्यकारी अभियंता बोललो, पेन कार्यकारी अभियंत्यांशी बोललो, डेप्युटी इंजिनियरशी आम्ही बोलत होतोय. त्या सगळ्यांना सांगतोय की तुम्ही चर्चा करा आणि काहीतरी आम्हाला ठोस सांगा काय करतोय ते, शेड्यूल द्या आम्हाला. तर एक फॉर्मॅलिटी म्हणून त्यांनी एक पत्र फक्त शहानवाज शहाना पाठवलं आहे डेपो असिस्टंट कलेक्टरने की आम्ही कार्यवाहीसाठी योग्य ती सूचना दिलेली आहे. जो फॉर्मॅट रेडी आहे, म्हणजे तुम्ही बघायला तर एक संतापजनक फॉर्मॅट रेडी आहे. जो बचाव समितीने आंदोलन केलं त्यावेळी पण आम्हाला तसाच पाठवला, त्याच्यात एकही ओळीचा फरक नाही की तुम्ही आंदोलन मागे करू नका, सॉरी मागे घ्या आणि हे आंदोलन जर केलं तर जबाबदारी तुमची आहे. आणि हे जे हे आहेत कार्यकारी अभियंता चौधरी, ज्यांचा चार्ज आणि त्यांच्या अंडर जे क्षेत्र आहे ते परशुरामचा अर्धा घाट आहे, बरोबर आहे, तुम्हाला माहिती आहे. काल आम्ही फोन लावला त्यांना, तेव्हा त्यांनी असं सांगितले की आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे आणि आम्ही हायवेला पैसे ट्रान्सफर सॉरी फॉरेस्टला पैसे ट्रान्सफर केलेले आहेत, तेव्हा आता तुम्ही त्यांच्याशी फॉलोअप घ्या. म्हटलं हे आमचं काम नाही आहे फॉलोअप घेणं, आम्ही तुम्हालाच विचारणार. तर नाही, आम्हाला आता वेळ नाही आहे, आम्ही त्यांच्याशी फॉलोअप घेतला आहे, ते आम्हालाच उत्तरं देत नाहीत फॉरेस्टवाले, म्हणून आम्ही सचिव लेवलला पत्र लिहिलेलं आहे. पण म्हटलं झाडं लावली नाही चार वर्षे तुम्ही काय करत होता? सतरा कोटीच्या वर पैसे जर तुम्हाला जमा केले तुम्ही, त्या पैशाचा हिशोब आहे कुठे? सेम वे कार्यकारी अभियंता जाधव जे आपले रत्नागिरी जिल्ह्याचे आहेत, ते फोन उचलत नाही आहेत गेले दोन तीन दिवस, अजिबात फोन उचलत नाही. या अगोदर आम्ही फोन लावलेले होते, त्यावेळी मी बैठक घेतो, या आठवड्यात घेतो, कालच्या आठवड्यात घेतो, मागच्या आठवड्यात घेतो, असं उत्तर दिले ते अद्यापर्यंत आलं नाही. शेवटी डेप्युटी इंजिनियर कुलकर्णींना फोन लावला, त्यांनी फक्त एकट्याने फोन उचलला. हे तुम्हाला अनुभव आम्ही शेअर करतोय. तर ते म्हणाले आत्ता आम्ही असा विचार करतोय की एक्सपर्ट त्याच्यामध्ये नेमायचे आणि ती समिती करून आपण झाडं लावू. म्हटलं हे कधीचा कधीचं टायमिंग सांगताय तुम्ही? पावसाळा आला आणि आम्ही तुम्हाला चर्चेसाठी बोलवतोय, आम्हाला काय हौस नाही की आंदोलन तिथं जाऊन करावं आणि हे करावं म्हणून. तुम्ही या, आम्ही बोलवतोय त्यांना आणि मला शेड्यूल द्या. आम्ही हीच मागणी करतोय की झाडं लावण्याचं शेड्यूल द्या, कशी कुठे आणि कशा प्रकारची झाडं लावणार आहेत, त्या त्याचा कालावधी काय असणार आहे, किती संख्येने झाडे लावणार आहेत, त्या सगळ्याचं शेड्यूल आमच्या समितीला द्या. समिती तुमच्याशी चर्चा करायला तयार आहे. पाच पाच सहा सहा वेळा फॉलोअप करून सुद्धा हे कोणीही लक्ष देत नाही आहे. कलेक्टर साहेबांनी फक्त फोन उचलला, ते म्हणाले मी दोन तीन दिवस या गडबडीत आहे इलेक्शनच्या, पण मी फॉरेस्टवाल्यांना बोलतोय. पण एकूणच प्रशासनाचा अत्यंत बेजबाबदारपणा कारभार आहे, उदासीनता आहे आणि याच्या मागचा काय विषय हे कळेनसं झालंय. कारण ही लपवाछपी करतायत की त्यांना करायचं नाही की ठेकेदारांची काय संगनमत आहे, असाच आमचा थेट असा आता बोलायची वेळ आलेली आहे. त्यामुळे या स्टेजपर्यंत, या निर्णयापर्यंत आम्ही सगळेजण येऊन पोहोचलो आहे की आत्मक्लेश उपोषण करण्याशिवाय पर्याय नाही. आणि यासाठी दहा तारखेला आम्ही सकाळी सर्व नागरिकांना घेऊन आम्ही तिथे बसणार आहोत. जे जे नागरिक आपल्या चिपळूण शहर परिसर, तालुका, रायगड डिस्ट्रिक्ट, सिंधुदुर्ग ज्यांना ज्यांना आहे त्यांनी तिथे तिथं आंदोलन करा असं समितीच्या वतीने मी आव्हान करतो आहोत. आणि स्वयंस्फूर्तीने सगळ्यांनी यामध्ये सहभागी व्हा. हे केवळ समितीचं काम आहे अशातला भाग नव्हे, आपण सर्वांनी यायला पाहिजे यायला पाहिजे. पत्रकारांना सुद्धा मी आवाहन करतोय की तुम्ही पण या स्वयंस्फूर्तीने या सामाजिक कामामध्ये सहभागी व्हायचे.
नाही वेळ आहे.
या अगोदर तुम्ही बराच वेळा सहकार्य केलेलं आहे आणि तुमच्या सहकार्याने एक मोठा उठाव आपण पण केला होता. यापुढे भविष्यात तुमचं सहकार्य लागणार आहे, तुम्ही पण या असं आम्ही कळकळीचे आवाहन करतो.
गप रे तुझ्या आईला तुला माहिती नाही.
आणि एका शॉर्ट पिरियडमध्ये तुम्ही इथे आलात त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो.